जयराम चाटे यांना देशमुखांच्या अंगावरचा शर्ट काढला आणि याविषयी प्रतिक्रियेसाठी खासदार सुप्रियाताई सुळे आपल्या सोबत आहेत. सुप्रियाताई, महाराष्ट्राला सुन्न करणारी ही घटना आणि या घटनेत मागची जी क्रूरता आहे ती उघड करणारे हे फोटो आता या क्षणाला आपल्या समोर आहेत. आपली प्रतिक्रिया?
म्हणजे मला विश्वासच बसत नाही की इतकं गलिच्छ कोणीतरी या जगात असू शकतं. म्हणजे माणुसकीला लाजवणारी ही परिस्थिती आहे.
खरे.
आणि म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण का मी त्या कुटुंबाला भेटलेले आहे आणि तुम्हीही प्रेसवाल्यांना सगळ्यांनाच माहिती आहे, जो जो पत्रकार बीडला गेला, कॅमेरामॅन बीडला गेला, तो परत येऊन ओक्साबोक्षी रडलाय. मला सरकारला विचारायचं, किती असंवेदनशील आहात तुम्ही, किती सहन करायला लागणार आहे या कुटुंबांना. मग बीडची घटना असेल, परभणीची घटना असेल, आमच्याकडे काल पुण्याला झालेली जी घटना असेल, का का हे सरकार कुणाची परीक्षा घेतंय, कशासाठी? काही माणुसकी राहिलीये का नाही, का पूर्णपणे असंवेदनशील झालंय सरकार? कोणाच्या जीवावर ही मस्ती चालली होती या लोकांची? हे कोणाच्या तरी जीवावरच चाललं होतं ना.
खरंय.
हे हिंमतच कशी होते महाराष्ट्रामध्ये हे करायची? फाशी चौकात देईल, म्हणजे मला तर वाटतंय ठेचून काढलं पाहिजे अशा घाणेरड्या गलिच्छ लोकांना. हे बोलणं योग्य नाही मी खरं, पण अस्वस्थ करतंय मला हे सगळी प्रक्रिया.